बुलढाणा शहरात लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंतीनिमित्त साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे सोशल फोरम maharashtra राज्य आयोजित मातंग समाज जिल्हा संकल्प मेळावा व साहित्यरत्न पुरस्कार सोहळा भव्य उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाचं उद्घाटन केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांच्या हस्ते करण्यात आलं.
आपल्या या जिल्ह्यामध्ये एक महिनाभर हा कार्यक्रम राबवला जातो आणि त्याच्या सांगतेचा कार्यक्रम हा बुलढाण्यामध्ये सन्माननीय लोकशाहीर अण्णाभाऊ साठे फोरमचे संस्थापक अध्यक्ष विजूभाऊ आंबरे याचा समारोप या ठिकाणी करतात. तो आज समारोपीय अण्णाभाऊ साठे जयंतीचा जिल्ह्यातील समारोपीय कार्यक्रम या ठिकाणी झाला आणि आपण सर्वांनी अनुभवलं की हजारोच्या संख्येनं या ठिकाणी माता भगिनी असतील, पुरुष वर्ग असेल, हजर होता आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं आणि शिस्तीमध्ये तो कार्यक्रम पार पडला.
साहेब, अण्णाभाऊ साठेंना या ठिकाणी भारतरत्न द्यावा सातत्यानं मागणी होती, काय पाठपुरावा आपल्या स्तरावरून करतात?
नाही, हे बघा, निश्चितपणानं तशा प्रकारचा एखाद्या संस्थेकडून तसा प्रस्ताव हा त्या ठिकाणी केंद्र सरकार असेल, केंद्र सरकारच्या माध्यमातून राष्ट्रपतीकडे त्या ठिकाणी तो जात असतो. तसा जर आला तर निश्चित या जिल्ह्याचा खासदार म्हणून निश्चितपणानं आम्ही त्याला मिळवण्यासाठी मनापासून प्रयत्न करू.